दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
चंद्रे तालुका राधानगरी येथील माजी सरपंच आप्पासाहेब श्रीपती पाटील यांचा 55वा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार भाजपचे नेते व कोल्हापूर जिल्हा भाजपचे ग्रामीण कोषाध्यक्ष BS Patil यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी उपसरपंच नेताजी साठे, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब पाटील, भाजपचे युवा नेते महेशदादा पाटील, शुभम पाटील, सौरभ पाटील, गुरु पाटील, नामदेव पाटील, हर्षद पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नातवान ते शादीच्या म्हणजे मुलग्याच्या मुलग्यानं आणलाय.
असं झालं होय, हा. गोरट्याला उंच आहे तो.
होय, गोरट्याला.
पहिल्या कडे.
नाही, तिथं प्लास्टिक आहे तिकडे, कशाला असते तसं?
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.